चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. मागील दोन ते तीन महिन्यांपासून संगमनेर शहरासह अहमदनगरमधील विविध भागात चेन स्नॅचिंगच्या घटना घडल्या होत्या. या घटनेतील आरोपीचा तपास करण्यासाठी सर्व परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास केला असता हे सर्व गुन्हे रेकॉर्डवरील गुन्हेगार विनोद गंगाराम पवार यानं केलं असल्याचं समोर आलंय. विनोद गंगाराम पवार हा तारकपूर बस स्टँड येथे येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे तारकपूर बस स्टँड येथे सापळा रचून पथकाने विनोद गंगाराम पवार याला अटक केली आहे. सदर आरोपीकडून तीन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले असून या कारवाई संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
मागील दोन तीन महिन्यामध्ये Ahmednagar जिल्ह्यातील संगमनेर शहर, तोफखाना पोलीस स्टेशन तसेच इतर परिसरामध्ये इतर पोलीस स्टेशनला चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल झालेले होते. एल सी बीचे ए पी I Thorat आणि पथकाने या सर्व ठिकाणचे C C T V footage आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे रेकॉर्डवरील आरोपी नामे विनोद गंगाराम पवार हा असल्याचं निष्पन्न केलेलं होतं. त्याप्रमाणे पथकाने त्यांच्यावर पाळत ठेवली होती. आज पथकाला सदर इसम हा तारकपूर बसस्टँड इथे आल्याची माहिती होती. त्याप्रमाणे पथकाने सापळा रचून रेकॉर्डवरील गुन्हेगार विनोद गंगाराम पवार, राहणार सिडको झोपडपट्टी, नाशिक याला ताब्यात घेतलं आहे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस केली असता तर C C T V footage दाखवले असता त्याने त्याचा साथीदार किशोर अशोक धोत्रे याच्यासोबत हे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याप्रमाणे संगमनेर शहर येथील दोन, तोफखाना येथील एक आणि लोणी पोलीस स्टेशन येथील एक असे चार चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये पथकाला यश आलं आहे. त्याच्याकडनं साधारण तीन लाख पंचावन्न हजार रुपयाचे सोन्याचे दागिने हे जप्त करण्यात आलेले आहेत.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.